या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात मल्टिपल मॅचेस फाइंड करण्याचे एक खूप चांगले आणि अगदी साधे सोल्युशन, जे डायनामिक असेल आणि एक्सेलच्या सर्व व्हर्शनमध्ये चालेल. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. इथे माझ्याकडे जो डाटा आहे त्याच्या या पहिल्या कॉलममध्ये लोकेशन आहे, म्हणजे मुंबई, नागपूर, नाशिक, सातारा इत्यादी. या डाटामध्ये एक लोकेशन अनेक वेळा आलेले आहे. त्याचं कारण असं की इथे जे सेल्स पर्सन आहेत त्यांनी अनेक लोकेशनवर काम केलेलं आहे, म्हणूनच एका लोकेशनवर अनेक ठिकाणी आलेलं आहे. इथे पहा, हा जो सेल आहे या सेलमध्ये मी जे लोकेशन टाईप करेल त्या लोकेशनचा सर्व डाटा दिलेल्या ह्या टेबलमध्ये येईल. उदाहरणादाखल मी टाईप करतो सातारा, एंटर केलं, इथे साताऱ्याचा सर्व डाटा आला. म्हणजे सातारा या लोकेशनवर ज्या ज्या सेल्स पर्सननी काम केलेले आहे, ज्या ज्या ठिकाणी त्यांची नावं आलेली आहेत, तिथे सातारा असेल तर ते सगळे इथे आलेलं आहे. पहिल्यांदा इथे आलेलं आहे, हे दुसरं, तिसरं, चौथं आणि पाचवं, अशा सगळ्या ठिकाणचा डाटा इथे ह्या नवीन टेबलमध्ये आला. आता यामध्ये अजून एक आपण करून पाहूया. पहा, इथे मी सातारा टाईप करतो, सातारा टाईप केलं, एंटर केलं, तर इथे पहा बॉर्डर पण आली आणि आता इथले कॉलम भरले जाणार आहेत. आता त्यासाठी मी इथे नाव टाईप करतो, हे नाव टाईप केलं. मी आता इथे एक नवीन एंट्री करतो, सातारा केलं, टॅबने पुढे गेलो, इकडे पहा बॉर्डर आली आणि हे लोकेशनचा नंबर इथे दाखवला. पहा, हा 24 नंबर इथे दाखवला. पुढे नाव येईल, नाव आलं आणि आता इथे युनिट सोल्ड आलं आणि सेल आलं. अशा प्रकारे हे ऑटोमॅटिक ॲड होते. अशा प्रकारे ह्या नवीन टेबलमध्ये ऑटोमॅटिक ॲड होत होता. तर हे कसं आणि काय हे आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण आपल्या आजच्या विषयाकडे वळूया. चला तर मल्टिपल मेसेज फाइंड करण्याची पद्धत पाहूया. सर्वात पहिला हा सेल सिलेक्ट केला, पहा F5 व मॅच फंक्शन इथे लिहिणार आहोत. तर त्यासाठी इक्वल टू मॅच दिसायला लागलं आणि टॅबने पुढे गेलो. आता इथे लुकअप व्हॅल्यू विचारली जाते पहा, लुकअप व्हॅल्यू. तर लुकअप व्हॅल्यू आपल्यासाठी ही आहे G2, त्याच्यावर क्लिक केलं, इथं G2 आलं आणि ही G2 lookup value आहे. इकडं सगळीकडं कुठेही हा फॉर्म्युला फिरला तरी ती कायम G2च राहणार आहे आणि म्हणून ती आपल्याला फिक्स करावी लागणार आहे. आणि फिक्स करण्यासाठी F4 दाबला आपण. आता इथे कॉमा दिला. नंतर आपण पुढे आपला फॉर्म्युला सरकतोय. पुढचं नेक्स्ट आर्ग्युमेंट काय आहे, लुकअप ॲरे. हे लुकअप ॲरे आपल्याला हे घ्यायचे. इथून आपण सिलेक्ट करणार आहोत. जास्तीचे आपण काही रो सिलेक्ट करणार आहोत, 40 पर्यंत सिलेक्ट केली आणि ह्या लोकेशनच्या वरचे पण काही आपण सिलेक्ट केलेले. तर असं A1 to A40 असं सिलेक्ट केलं आणि आता आपण इथे कॉमा देऊया. आता कॉमा दिल्यानंतर इथे ग्रेटर दॅन तुम्हाला पाहिजे का लेस दॅन पाहिजे का एक्झॅक्ट मॅच पाहिजे, तर आपल्याला एक्झॅक्ट मॅच पाहिजे म्हणून आपण इथे 0 लावला आणि ब्रॅकेट बंद केलं, एंटर मारलं. इथे आला, इथे एरर आली पहा. इथे एक लोकेशन टाईप करूया. हे पहा, इथे एक लोकेशन टाईप केल्यानंतर त्या लोकेशनचा पहिला नंबर आलेला आहे. पहिला नंबर म्हणजे काय, तर इथे मुंबई दिसते, पहिल्यांदा इथे सातारा दिसले पाहिजे. तर पहिल्यांदा कधी दिसले तर 12 नंबरच्या रोवर दिसले, म्हणून इथे 12 नंबर आलेला. आता आपण हा सिलेक्ट केल्यानंतर ड्रॅग करूया, तर इथे काही नंबर्स आलेले आहेत, पण हे चुकीचे आहेत नंबर. हा 12 आपल्याला बरोबर दाखवला, परंतु बाकीचे नंबर चुकीचे दाखवलेले आहेत. आपल्याला इथं फक्त एक नंबर मॅच करायचा नाहीये, तर ह्या प्रत्येक लोकेशनचा प्रत्येक नंबर आपल्याला इथे मॅच करायचा. आता लोकेशन आपण सातारा घेतल्यामुळे साताऱ्याचे इतर नंबर पण इथे आपल्याला बरोबर आले पाहिजेत. तर त्यासाठी आपण आता जो फॉर्म्युला मांडलेला आहे त्यात थोडी सुधारणा करावी लागेल. म्हणून आता मी इथे F2 press करतो, म्हणजे आपल्याला हा फॉर्म्युला दिसायला लागेल. हा फॉर्म्युला दिसायला लागल्यानंतर आपल्याला ही जी आपण रेंज सिलेक्ट केलेली, ही जी रेंज सिलेक्ट केलेली A1 to A40, he range आपण आता इथे सिलेक्ट करूया. आणि ही सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला इथली रेंज बदलायची, ती डायनामिकच पाहिजे आपल्याला, आणि म्हणून आपण इथे ऑफसेट ह्या फॉर्म्युलाचा फंक्शनचा उपयोग करणार आहोत. आता इथे आपण ऑफसेट टाईप करूया. इथे दाखवलं आहे ऑफसेट आणि टॅबने पुढे जाऊया. तर ऑफसेटमध्ये हे ऑफसेट फंक्शन टाईप केल्यानंतर आपल्याला इथे पहिला रेफरन्स विचारला. आता ह्या रेफरन्ससाठी आपण हा A1 sale घेऊया आणि रेफरन्स जो सेल असतो तो नेहमी 0 असतो. हा रेफरन्स सेल A घेतला आहे पण तो कायम आपला तोच राहणार आहे, म्हणून इथे आपल्याला तो फिक्स करावा लागेल. म्हणून F4 दाबूया. कीबोर्डवर F4 दाबलं आणि हा फिक्स झालेला आहे. आता इथे कॉमा देऊया. कॉमा दिला. रोजसाठी आपल्याला पुढे जायचंय. आता रोजसाठी आपल्याला हा सेल सिलेक्ट करायचा. F4 हा सेल आहे, F column मधला हा 4 नंबरचा सेल आहे, तर हा सिलेक्ट केला आपण. इथे आपण ऑफसेट फॉर्म्युला जो मांडला आहे तर त्या रोज पण आपल्याला डायनामिक ठेवायचे आहेत आणि म्हणून आपण इथे F4 घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला ह्या पुढच्या रो इथे डायनामिक ठेवायचे आहेत, त्यासाठी हा F4 आपण सिलेक्ट केलेला आहे. पुढे आपल्याला ते लक्षात येईल. इथे आता कॉमा दिला, पुढे सरकले कॉलम. आता इथे कॉलम्स जे आहेत 1 2 3 4 5 6 वगैरे वगैरे जे काही असतील कॉलम, ते हे कॉलम जरी असले तरी आपल्याला ह्या कॉलममधून ह्याच कॉलममध्ये राहायचं आहे, म्हणजेच आपल्याला कॉलम बदलायचा नाही आणि म्हणून आपण 0 घेणार आहोत. पुन्हा कॉमा दिला. त्यानंतर आपला फॉर्म्युला पुढे सरकला. हाईट आता हाईट आपल्याला जे पाहिजे आहे हा आपला फॉर्म्युला डायनामिक ठेवायचा असल्यामुळे आपण रॅन्डम 1000 घेऊया. म्हणजे हाईट अशी किती आपली राहील, इथे 1000 पर्यंत आपण हाईट घेतलेली आहे. कॉमा दिला. कॉमा दिल्यानंतर विड्थ विचारली. विड्थ आपली एवढीच राहणार आहे, फक्त आपण एकच कॉलममध्ये राहणार आहोत म्हणून विड्थ आपली तेवढीच राहणार आहे. समजा आपल्याला असं इथपर्यंत असं यायचं असतं तर आपण विड्थ वाढवली असती, परंतु इथे विड्थ आपली एकाच कॉलम पुरती आहे. आणि इथे सांगायचं म्हणजे हाईट आणि विड्थसाठी मिनिमम व्हॅल्यू ही एक असते. जसं आपण इथं रोसाठी इथे किंवा रेफरन्ससाठी 0 घेतलं तसं ह्या हाईट आणि विड्थसाठी व्हॅल्यू ही एकच राहील. एकपेक्षा कमी जर घेतली तुम्ही तर तो एरर दाखवेल. तर म्हणून आता आपण विड्थसाठी 1 घेतलं. इथे आपला हा ऑफसेट फॉर्म्युला इथं पूर्ण झालेला आहे आणि आता आपण एंटर करणार आहोत. हे एंटर मारले तर पुन्हा आपला 12 हा लोकेशनचा आकडा फिक्स झाला. परत आपण ड्रॅग करणार आहोत. हे ड्रॅग केलं, अजूनही इथे आपल्याला रोज बरोबर दिसत नाही आहेत पहा, अजूनही बरोबर दिसत नाही. 12 नंतर 2 10 2 10 वगैरे वगैरे असं सगळीकडे चाललेलं, अजूनही बरोबर दिसत नाही. म्हणून परत आपण हा फॉर्म्युला इथे पाहणार आहोत. आता ह्या फॉर्म्युल्याच्या शेवटी कर्सर आणला आपण, म्हटल्यास आपण इथे परत करू आणि इथे परत आपण कर्सर आणला आणि प्लस साईन लावलं. आता आपण इथे ह्या फॉर्म्युल्यामध्ये जो हा F4 घेतला आहे, ह्या F कॉलममधला 4 रो घेतलेली आहे, तर ही रो ह्या इतर सारखी डायनॅमिक करायची आपल्याला. ह्या इतर ज्या रोज आहेत त्याच्यासारखी डायनॅमिक करायची आणि म्हणून इथे आपण आता प्लस साईन नंतर F4 इथे घेणार आहोत आणि एंटर करूया. परत हा 12 आपला फिक्स झालेला आहे, म्हणजे फॉर्म्युला आलेला आहे. परत आपण ड्रॅग करूया. हा परत ड्रॅग केला पहा. आता ड्रॅग केल्यानंतर आपलं लोकेशन इथे आपण सातारा घेतलं. ड्रॅग केल्यानंतर ह्या टेबलमध्ये सातारा ज्या ज्या नंबरवर आहे ते नंबर इथे आलेले आहेत. 12 नंबर, 14 नंबर, 16 नंबर, 18 नंबर आणि 23 नंबर, हे सगळे नंबर आलेले. आता आपण पुढे जाऊया. इथे आपल्याला सेल्स पर्सन आणायचं आहे, त्यासाठी आपण इक्वल टू साईन मानली आणि आता इथे आपण इंडेक्स फॉर्म्युला वापरणार आहोत. हे इंडेक्स इथे आलं आहे पहा. टॅबने आपण पुढे जाणार आहोत. इंडेक्स आलं. आता इथे ॲरे विचारले तर सेल्स पर्सन ज्या कॉलममध्ये आहे तो कॉलम आपल्याला आता इथे सिलेक्ट करायचा आहे. तर तो ह्या अल्फाबेट पासूनच सिलेक्ट करायचा, पूर्ण कॉलम सिलेक्ट होणार आहे तो शेवटपर्यंत, शेवटच्या ओळीपर्यंत अगदी. तर याच्यावर क्लिक करूया आणि इथे D to B असं आलेलं आहे. आता आपण इथे कॉमा देणार. यानंतर आपल्याला रो नंबर विचारलेला आहे. रो नंबर आपल्याला हा सेल्स पर्सन आहे तो कुठल्या रो मध्ये आहे ते इथे द्यायचे. आता आपल्याला रो नंबर तर इथे आलेलाच आहे, म्हणून आपण हा सेल सिलेक्ट करणार आहोत आणि ह्या F5 मधला कॉलम आपण फिक्स करणार आहोत. कॉलम फिक्स करणार आहोत, रो मात्र फिक्स करणार नाही. तर त्यासाठी Fच्या अगोदर कर्सर आणला, शिफ्ट दाबून आपण 4 हा आकडा कीबोर्डवरचा दाबला, हे असं आलं. दुसरी पद्धत अशी आहे की इथे आता मी हे काढून टाकतो, इथे कर्सर ठेवला, F4 हे कीबोर्डवरचं बटन जे आहे F4 ते 3 वेळा दाबावं लागेल, 1 2 3. तिसऱ्यांदा जेव्हा दाबले तेव्हा फक्त हा F फिक्स झाला. ही रो 5 जी आहे ती फिक्स झालेली नाही. आणि आता आपण इथे कॉमा देणार आहोत. इथे आता आपण ब्रॅकेट क्लोज करणार आहोत. ब्रॅकेट क्लोज केलं आणि एंटर केलं. हे पहा इथं ह्या 12 नंबरला जे नाव आहे ते इथं आलं पहा. आता आपण हा फॉर्म्युला पुढे ड्रॅग करणार आहोत. त्याचे युनिट सोल्ड आलं पाहिजे, सेल्स अमाऊंट आली पाहिजे, हे पण आलं पाहिजे. तर आता हा 12 नंबर आपण पाहूया. कैलास मोने 95 युनिट सोल्ड आणि 3473 सेल. तर हे कैलास मोनेचे पूर्ण आलेले. आता आपण काय करूया, हे तिन्ही सिलेक्ट केले आणि हे शेवटपर्यंत ड्रॅग करूया. आपण शेवटपर्यंत ड्रॅग केले. फॉर्म्युला मांडून झालेला आहे. आपण इथे जे लोकेशन घेतले त्या लोकेशनचा डाटा आपल्याला इथे आलेला आहे. परंतु हा फॉर्म्युला पुढे ड्रॅग केल्यानंतर इथे एरर आली पहा, एरर आली. ही एरर घालवण्यासाठी आपल्याला ह्या फॉर्म्युल्यामध्ये अजून सुधारणा करावी लागेल. त्यासाठी आपण पहिल्यांदा हा सेल सिलेक्ट करूया. इथे डबल क्लिक करू म्हणजे आपला फॉर्म्युला दिसायला लागेल इथे. आणि आता आपल्याला if error हे फंक्शन इथे लावायचे आहे. त्यासाठी मॅचच्या अगोदर आपण क्लिक करूया. इथे क्लिक केलं आणि if error असं लावणार आहोत फंक्शन. आपण टॅबने पुढे जाऊया. हे if error आलं आणि आता इथे बाकी काही नाही करायचे, एकदम शेवटी यायचे. इथे शेवटी आल्यानंतर आपल्याला इथे कॉमा द्यायचा आहे आणि कॉमा दिल्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा दोनदा द्यायचा आहे आणि एंटर करायचं. हे ब्रॅकेट काढायचं, कॉमा दिला, आता डबल इन्व्हर्टेड कॉमा आला आणि आता आपल्याला इथे ब्रॅकेट क्लोज करायचे आणि एंटर करायचे. ह्या सेलला if error हा फॉर्म्युला लावला आणि आता हा ड्रॅग करणार आहोत. हा ड्रॅग केल्यानंतर ह्या कॉलममध्ये जी एरर होती ती एरर आपली गायब झाली. फॉर्म्युला आपल्याला घालवायचा नाहीये, फॉर्म्युला ठेवायचा आहे, म्हणूनच आपण इथे फॉर्म्युल्याने हे गायब केलेले आहे. हे दिसू नये असं केलेलं आहे. यामध्ये फॉर्म्युला आपला आहे, कारण आपल्याला आपला हा डायनामिक डाटा ठेवायचा आहे आणि म्हणून फॉर्म्युला घालवायचा नाही, तर एरर आलेली आहे, फक्त एरर आपल्याला घालवायची आहे. आता पुढे पुढे ह्या पण एरर आपल्याला घालवायचे आहेत ना, तर त्यासाठी आपण डबल क्लिक करूया, इथेच आणू फॉर्म्युला आणि ह्या इंडेक्सच्या अलीकडे आपण कर्सर आणला आणि इथे पण if error लावली, if error लावला, पुढे गेलो आणि आता इकडे पुढे कॉमा दिला आणि आपण आता ब्रॅकेट पूर्ण करूया आणि एंटर केलं. हा फॉर्म्युला पुढे ड्रॅग केला आपण आणि परत आता शेवटपर्यंत इकडे ड्रॅग केला. तर ही एरर आपली निघून गेली. आपल्याला इथे अजून एक काम करायचे, हा एस कॉलम आहे, एफ अल्फाबेटवाला कॉलम आहे, तो इथून सिलेक्ट करायचा पूर्ण आणि तो आपल्याला लपवायचा आहे, हाईड करायचा आहे. तर त्यासाठी कंट्रोल आणि 0 दाबायचं, हाईड होईल. त्याच्याऐवजी अजून आपल्याला असं करता आलं असतं, हा सिलेक्ट केलेला आहे, इथे राईट क्लिक करायचं आणि इथे जे ऑप्शन दिसते हाईड, त्यावर क्लिक केल्यावर पुन्हा हाईड होईल. तर असं दोन प्रकारे आपल्याला हा हाईड करायचा. जसं इथं एरर जी होती ती हाईड केली, तसंच हा आता फॉर्म्युला जो आहे तो आपल्याला दाखवायचा नाही म्हणून हाईड केला. आणि आता आपण पुढे जाऊया. हे जे दोन्ही टेबल आहेत आपले, ह्या दोन्ही टेबलला बॉर्डर आणायची, तर त्यासाठी हे दोन्ही टेबल सिलेक्ट करणार आहोत. थोडं जास्तीच सिलेक्ट करणार आहोत आपण. इथे आपण 40 पर्यंत जाऊया. हे 40 पर्यंत आपण सिलेक्ट केलं पहा. आणि आता आपण होम मेनूमध्ये जाणार आणि कंडिशनल फॉर्मॅटिंगवर क्लिक करूया आणि इथे आपण न्यू रूलला जाणार आहोत. पहा इथे न्यू रूल आहे, त्याला क्लिक केलं. हे इथे अनेक ऑप्शन दिसतात पहा, ही ऑप्शन्स आहेत, त्याच्यापैकी आपण format only cell that content हे 2 नंबरचं ऑप्शन आपण सिलेक्ट करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला फॉर्मॅट ओनली सेल विथ हे आपल्याला द्यायचं आहे. तर हा सेल व्हॅल्यूच्या इथे कर्सर आणून क्लिक केलं, इथे अजून आपल्याला ऑप्शन्स मिळतात. ह्या सर्व ऑप्शन्सपैकी आपल्याला नो ब्लँक्स असं सिलेक्ट करायचे आणि नो ब्लँक्स सिलेक्ट केल्यानंतर फॉर्मॅटवर क्लिक करणार आहे. म्हणजे त्याच्यात जिथे ब्लँक नसेल तिथे आपल्याला बॉर्डर आणायचे. आणि आता आपण फॉर्मॅटवर क्लिक केलं. फॉर्मॅटवर क्लिक केल्यानंतर आपण इथे पहिल्या रोला आलो आहोत आणि इथे बॉर्डरवर क्लिक करणार आहोत. बॉर्डरवर क्लिक केल्यानंतर इथे 3 ऑप्शन दिसतात, त्याच्यापैकी आउटलाईन याला क्लिक केलं आणि मग ओके केलं, पुन्हा इकडे पण ओके केलं आणि आता पहा इथे आपल्या बॉर्डर आली. बॉर्डर आल्यानंतर अजून एक काम करायचं आपल्याला, ह्या ज्या ग्रीड लाईन्स दिसत आहेत पूर्ण शीटवर, तर त्या ग्रीड लाईन्स पण आपल्याला घालवायच्या. त्यासाठी आपण इथे व्ह्यू मेनूमध्ये जाणार आहे आणि व्ह्यू मेनूमध्ये आपण हे ग्रीड लाईन्सवर जी टिक आहे ती टिक काढून टाकूया. हे आपली ग्रीड लाईन पण गेली. तर अशा प्रकारे आपला फॉर्म्युला संपला. पण अजून आपल्याला एक एक्सपेरिमेंट करायचे, ते म्हणजे आपल्याला इथे लाईन ऑटोमॅटिक ॲड होते का, इकडे ह्या टेबलमध्ये आपण जर ॲडिशन केलं तर आता इथे सातारा आहे, तर सातारा इथे टाईप केलं आणि एंटर केलं तर इथे बॉर्डर आली आणि इथे सगळीकडे 0 0 आले, कारण अजून आपण सेल पर्सन इथे टाईप केलेले नाही. तर सेल पर्सन आपण टाईप केलं, हे सेल पर्सन आले. इथे आपण त्याची युनिट व्हॅल्यू टाईप केली, टॅबने पुढे गेलो, ही युनिट व्हॅल्यू इथे आली, सेल त्याने केलेला सेल तो इथे आला. तर असं ॲडिशन होत जाणार आहे ऑटोमॅटिक. ह्या टेबलमध्ये जे तुम्ही काही कराल ते इथे ऑटोमॅटिक दिसत जाणार आहे. आणि जे जे लोकेशन असेल त्या लोकेशनला दिसेल. समजा इथे जर समजा तुम्ही लोकेशन मुंबई घेतलं तर काय होईल, मुंबई हे लोकेशन केलं आपण तर मुंबईचा सगळा डाटा दिसायला लागला का. हे मुंबईचं निलेश खराडे आले, त्याची ही युनिट आणि सेल हे सगळं आले. हे मुंबई ह्या टेबलमध्ये जिथे जिथे मुंबई असेल तिथून हा डाटा उचलून ह्या टेबलमध्ये आणला. आता मुंबई समजा आपल्याला इथे ॲडिशन करायचं असेल, इथे मुंबई टाईप केलं आणि एंटर केलं तर इथे ही बॉर्डर आली पहा. आता पुढे आपण मुंबईसाठी हे रोहित निकम आलं, त्याचा आपल्याला इथे डाटा आणायचा आहे. ह्या रोहित निकमचा ह्या टेबलमध्ये मांडणार आहे आपण. एंटर, हा डाटा इकडे ऑटोमॅटिक आला. जसं साताऱ्याचं आपण केलं होतं तसं आलं. आता समजा हा मुंबईचा नव्याने ॲड केलेला डाटा आपल्याला नकोच असेल म्हणून हे डिलीट केलं तर इकडनं पण झालं. अशा प्रकारे आपला हा डायनामिक टेबल झालेला आहे. आजचा आपला अध्याय इथे संपत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या अध्यायात. धन्यवाद.